एकशे सत्तर मीटरला. बाबा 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 बाबा, एक नाही तर पायतान तर आम्हाला हाना, दोन दोन हाना तरी पायतान आम्हाला. काय हा याच काय आहे? अहो एकशे वीस कोटीला तुम्ही काय म्हणून आणली होती आमच्याकडे समुद्र कंपनी? अहो लाईटा का काढून नेला? फौजदार का दाखल करत नाही? मग तर मी म्हणतो जर हे करायचं ना चांगल्या रस्त्यावर चांगला, जिथं रस्ते नाही तिथं रस्ता न करण्याचं कारण काय? मग जिथं रस्ते नाही, ज्यांना चालत जाता येईना माणसांना तिथं रस्ते नाहीत, प्रेत आणता येईना बाहेर तिथं रस्ते नाहीत, मग डांबरावर डांबर डबल का मारताय? त्याचं जरा उत्तर द्यावं असं माझी हात जोडून विनंती आहे. माई थिएटर जवळचा जाऊन बघून या.
आज आज सुरू आहे.
आता चालू आहे, काम चालू आहे हो.
काय सांगताय
अहो, बंद आहे.
बरं बंद आहे, बरं बंद आहे, काल निम्म तर केलंय.
चुकीचं? मग मग कशाला मग चुकीचं कशाला सांगताय?
हा कसं सांगतो म्हणजे
चुकीचं कशाला सांगताय मग? आज सुरू आहे म्हणून, आज सुरू आहे म्हणून चुकीचं का सांगताय मग तुम्ही?
तुम्ही पा- पावसात केलाय महाड वेळभर माझ्याकडे अधिकारशाही नाही, लोकशाही आहे.
काल काल केलंय काम, काल ऊन होतं. नाही नाही, पण चुकी चुकीचं चुकीचं बोलायचं नाही.
अ, लोकशाही देशात राहताय, लोकशाही देशात राहताय, लोकशाही बद्दल बोलायचं, आडवा आडवा व्हायचं, अधिकारी अधिकारी
नाही नाही, तुम्ही तुम्ही व्यवस्थित बोला.
चव्हाण साहेब, ओ ओ चव्हाण भाऊ, ओ सचिन भाऊ, माझ्याशी बोला तुम्ही, ऐकून ऐकून घ्या.
पद्धतीने बोलायचं, मोठा आवाज करायचा अधिकार कुणी दिला? याने माझ्याशी बोलायचं नाही, मोठा बोलता काय?
सचिन भाऊ इकडे बोला माझ्याशी.
गुंड आहे का इथं? गुंडगिरी चालणार नाही अधिकाऱ्याची.
एक म्हणा.
तुम्ही तुम्ही करायला लागलाय.
तुम्ही तुम्ही माझ्याकडे व्हिडिओ आहे, चांगलं करताना वाटत नाही का?
ओ सचिन भाऊ, ओ सचिन भाऊ, माझ्याशी बोला तुम्ही.
काय महानगरपालिकेची वाट लावा लागलाय,
अहो ऐकून,
काय कसली वाट लावल्या?
कसली वाट लावा लागलाय? कुठं चांगलं केलं तुम्ही?
अरे ऐकून घ्या सचिन भाऊ, माझ्याशी बोला.
त्यांना बोलायचा अधिकार कोणी दिला सर?
अहो मग
तुम्हाला बोलायला पाहिजे होतं त्यांनी, मला कशा बोलले?
तुम्ही त्यांच्याशी बोललाय, शब्दाला शब्द लावू नका.
नाही नाही, त्यांनी बोलले.
तुमचा तुमचा प्रश्न काय होता की काम चालू आहे तिथं पावसामध्ये, तर आता सध्या तिथं पाऊस चालू नाही.
सचिन कदमच्या नादाला लागायचं नाही. हा तुम्ही काय दादागिरी असेल गुंडगिरी तिकडं, इथं नाही चालणार.
गुंडगिरीचा संबंध नाही, गुंडगिरीचा संबंध नाही.
मोठा आवाज करून बोलताय काय? माझा पण आवाज आहे, आवाजाचा नादाला लागाय नाही.
ऐकून
सर मी हात जोडून विनंती करतो, लोकशाही आहे, अधिकारशाही नाही बरं का, अधिकारशाही नाही. आणि जर पाहिजे असेल तर लोकशाही दाखवतो मग. हा ही दादागिरी नाही.
ऐकून घ्या.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, प्रसिद्ध केला व्हिडिओ,
अहो, गेलाय तो प्रश्न, त्याची आपण त्याची पुष्टी पण करू, होय का नाही.
आज सकाळचा टायमिंग वाईज व्हिडिओ आहे माझा.
ठीक आहे, आपण त्याची खात्री पण करू, पडताळणी करू व्यवस्थित.
हा कशा माझं मला सर मला सांगा, अहो सर सर तेच हा सांगा, चांगला रस्ता असताना का केला जातोय आणि ज्यांना चालत जाता येत नाही त्यांना का केला जात नाही, याचं उत्तर.
आता तुम्ही प्रश्न मांडायला उत्तर देऊ का नको आम्ही? हा ते सांगा. बस आता बसा खाली, आता बोलू नका तुम्ही.
हा हा
तर पहिली गोष्ट की तुम्ही जे पहिला प्रश्न केला की इथं भर पावसामध्ये काम चालू होतं, तर तसं काही नाही आहे गोष्ट, त्यांनी आता स्वतः खात्री केली, त्यात वस्तू आहे की ते पटलं. दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी काम का केलं जातंय, रस्ता का केला जातोय, त्याबद्दल शहरामध्ये सांगा तुम्ही की रस्ता खराब होता किंवा काय. ह्यांचं म्हणणं आहे की ते रस्ता डांबरी चांगला रस्ता होता, तरी पण करण्याचं कारण काय होतं?
कसं आहे ते शासना शासनाकडून मंजूर आलेलं आहे ते नाव घालून काम, ते शासनाकडून पन्नास कोटीमधून त्यातून आपण करतोय काम ते.
बर, हा बर, अशी वस्तू आहे. आता दुसरं की ज्या ठिकाणी यांचं म्हणणं आहे,
सर नाही नाही बोला
हॅलो,
ऐकून घ्या ना जरा, बसा जरा.
हा ऐकतो ऐकतो तुमचं ऐकतो.
तर दुसरं म्हणणं काय आहे,
तो आता
हा
चव्हाण साहेब, की ज्या ठिकाणी खरोखर रस्त्याची गरज आहे त्या ठिकाणी पण आपण रस्ते का करत नाही म्हणणं आहे.
चांगला आहे का?
तर सचिन भाऊ आपण त्या त्या त्यांची मी यादी पण तयार केलेली आहे, त्या ठिकाणी पण रस्ते प्रस्तावित करतो आहे, त्या ठिकाणी करणार पण काम आपण वेगळ्या माध्यम महापालिकेचे फंड असेल.
सर, एक मिनिट, काय?
आता तुम्ही अरे ऐकून घ्या ना, तुम्ही शब्दाला शब्द धरू नका हो.
हा बोला.
तुम्ही म्हणणार की मग असं महापालिकेमध्ये दोनशे रस्ते सगळे करणार का वगैरे.
नाही बोला, नाही नाही बोलत नाही मी
महापालिकेचं जेवढं काय आर्थिक बजेट आहे त्यातनं उपलब्ध प्रायोरिटी ठरवून जिथं गरज खरोखर लोकांची गरज आहे, रस्ते करणं गरजेचं आहे, इतर काम असते आपण करत असतो नियोजन त्याचं.
साहेब.
आता तुम ह्या संवादाच्या संवाद भेटीच्या माध्यमातून ज्या लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत इथं रस्ता गरजेचा आहे वगैरे, ते पण आपण रस्ते एस्टिमेट करतोय, प्रस्तावित करतोय कामं.
हा बरोबर बरोबर
सगळे रस्ते होऊ शकणार नाही, तुम्हाला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे.
बरोबर सर, सगळे रस्ते होऊ शकतात.
प्रायोरिटी करून आपण त्यात करून घेतोय.
आता बोलले पन्नास कोटीत नाही, पन्नास कोटीतनं एकही रस्ता त्यांनी नव्यानं धरलेला नाही, सगळे रस्त्यावर रस्ते धरलेत पन्नास कोटीतनं. अहो हेच पन्नास कोटी घातले असते सगळीकडं तर महानगरपालिकेच्या हद्दीतले सगळे रस्ते किमान मुर्मीकरण झाले असते, किमान मुर्गी मुर्मीकरण झाले असते.
ते पन्नास कोटी एकाच वार्डात धरलेत, एकाच वार्डात धरलेत ते.
सर एकोणतीस वर्षापूर्वीपासून ही वस्ती, एकोणतीस वर्ष, एकोणतीस वर्षात काळी माती एक पाटी मुरून टाकलेलं नाही, एकोणतीस वर्ष. साहेब हे अन्याय नाही?
कुठल्या भागात आहे?
मिरज समतानगर
बर,
एकोणतीस वर्ष राहतात माणसं, काळी माती आहे. तुम्ही आत्ता चला, तुम्ही अक्षरशः डोळ्यात पाणी निघालो साहेब, डोळ्यात पाणी निघाल. मग कशासाठी कुठले रस्ते धरतात हे लोक? का हो डांबरी डांबरी का? काय अवस्था आहे? तुम्ही चला, सगळे अधिकारी चला, एकदा या, नाही तुमच्या डोळ्यातनं पाणी आलं ना मी सांगली सोडून जातो. किती अन्याय हेच एक.
ते पण चेक करतो आम्ही
मदने साहेबात का इथं?
साहेब, काय झालंय, हे पन्नास कोटी यांनी एकाच वार्डात धरलेत.
मदने साहेब, मदने साहेबात का विचारा. मदने साहेबांच्या खालचे जे जई कोण आहेत, पाटील, दीपक पाटील आहेत का इथं? नाही, कोण येत नाही सर. कसली आहे, कसली शाही आहे ही? लोकशाही आहे ही, नागरिक संवाद आहे तुमच्याशी. आम्ही खरं भांडायला पाहिजे खालच्या अधिकारी. हो तुम्ही काय काय करणार सर? सगळी लोकांना खाली आहे हो, तुम्ही काय करणार? एक तर ते आयुक्त साहेब काय करणार बिचारे तिथनं? ते खालची फौज कुठं आहे? जी फौज आम्हाला पाहिजे ती नाही आहे, मग कसला संवाद हो? नागरिक आमच्या आमच्यातला करू का संवाद सर? नाही तर पायतान तर आम्हाला हाना, दोन दोन हाना तरी पायतान आम्हाला. काय हा सर, काय आहे? अहो एकशे वीस कोटीला तुम्ही काय म्हणून आणली होती आमच्याकडे समुद्र कंपनी? अहो लाईटा का काढून येला? फौजदार का दाखल करत नाही? मग मी उद्या त्याला लाटा काढून येतो, तुम्ही का बसायला पाहिजे? मी पण नेणार डांबावरची लाईटा. का त्या कंपनीला अथॉरिटी दिली का लाईटा चालू घेऊन जा? दिल्या का अथॉरिटी? सांगा हो कुणी पण.
हे अमर चव्हाण आला का?
येणार नाही, त्यांना माहिती
अमर चव्हाण, अमर चव्हाण आले आले.
ही गोष्ट. मी
ते काय म्हणतात बघा, कुठल्या लाईट काढून घेतात कंपनी?
हा किती लाईटा नेल्या उंच पोलावरच्या काढून चालू लाईटा.
पहिला प्रश्न तुम्ही मगाशी केलेला, ते उपोषण करते बसलेले आहेत, त्यांना त्यांना भेटून आले ते,
उपोषण करते बसले त्यांना माहिती आहे. मी सकाळपासून त्यांना फोन करतो, विचारा.
भेटून आले ते.
हा
ते त्याचा टेंडर
हॅलो,
सर बोला.
कॅन्सल करा.
पहिला साहेब सांगतो, आज तीन एकूण आंदोलनं होती. मिरजेत एक, कुपवाडमध्ये एक. पाटील मॅडमना सांगितलेलं मी. कुपवाडचं आंदोलन करून आंबा चौकात मी आत्ता आलो. आता हे झाल्यावर तिथलं खालचं करणार, अं, जे आहे ते रोकडेंचं.
सर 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 गेलेले नाहीत अजून, गेलेले नाहीत अजून, गेलेले नाही.
अरे सचिन, एकटा मनुष्य तीन तीन ठिकाणी कसं जाणार?
अहो बरोबर आहे सर, तुम्ही सांगा ना, सत्याचा सांगा, तुम्ही कुठं चुकीचं आहे?
मग हे तिसरं तिसरं आंदोलन आहे, त्यांचं माझ्याशी बोलणं झालंय. ते हे झालं की मी आणि पाटील मॅडम त्यांच्याकडे जाणार आहे.
आम्ही आम्ही पण तेच म्हणतोय, अजून तुम्ही गेलेला नाही. यांनी म्हणले गेलेले, हाच विषय, बाकी काय नाही.
मिरजेतली दोन्ही आंदोलनं, मिरजेत आणि कुपवाडचं आंदोलन केलं.
हो चांगलंच आहे, तुमच्याबद्दल आमचे दोष म्हणतच ना. आमचा चाललाय समुद्राशी वाद, तुमच्याशी नाही. समुद्राला आणून ठेवले आमच्या अंगावर, त्याचं काय साहेब? त्या विभागाची उपायुक्त कोण आहे? तो तुमच्या विभागाचे उपायुक्त कोण? तुमच्या विभागाचे उपायुक्त कोण आहेत?
उपायुक्त प्रभाग परिमंडळ दोन तीन तीन चारला पाटील मॅडम आहेत आणि दोनला यादव मॅडम आहेत.
हा यादव मॅडम नाही तिथं. हा मॅडमजी, पाटील मॅडम आहेत. मॅडमजी, मी हात जोडून विनंती करतो, समुद्रा कंपनीनं आमचे चालू दिवे गेली दोन अडीच वर्ष काढून नेल्या, याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल का करत नाही? करायला पाहिजे. चोर आहे तो, ते चालू दिवे नेले तो साहेब. बंद नेले तर एक वेळ चालेल की चालू का नेले? आणि कोणाला दिले? नगरसेवकांना दिले म्हणतात. नगरसेवक मालक आहेत का महापालिकेचे? सरळ सरळ म्हणतात महापालिकेच्या नगरसेवकांनी नेले. ही कुठली पद्धत आहे हो? अडीच वर्ष तीन वर्ष उंच पोल बंद आहे, नुसतं तांबट नुसतंच आहे तू. काय चाललंय? कुठं कुठं थांबणार सर? सगळं आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय. वीस ते पंचवीस मीटर थ्री फेज असेल, वापरच नाही, वापरच नाही, पण बिल मात्र दर महिन्याला भरतोय आपण. वापरच नाही साहेब, मीटरचा वापरच नाही, बिल मात्र कंटिन्यू भरतोय. पैसा जनतेचा म्हणून कसं बी चालणार? भरा बाई आपल्या घरचं सगळ्यांनी, अधिकाऱ्यांनी बिल, लाईटा कनेक्शन कट करा आणि असंच बिल भरा. भरू शकता का नाही? जनतेचा म्हणून कसं बी कसं बी तुमच्या मनाला बरं वाटतंय का सांगा साहेब? बरं वाटत असेल तर मी या नगरपालिकेत पाऊल टाकत नाही परत. फक्त तुम्ही सांगायचं आम्हाला बरं वाटतंय. समुद्रा कंपनीला एकशे वीस कोटीला आमच्या उरावर आणून बसविल्या, लाईटा चोरून न्यायला. द्या उत्तर, तुम्हीच द्या उत्तर.
ते कोणी चोरून नेले बाबा?
समुद्रा कंपनीनं सांगू द्या, उंच पोलवरचे चालू दिवे कुणी नेले सांगा साहेबांना.
कुठले लोक? ते साहेब एक विषय झालेला आपलं सांगली रेल्वे स्टेशन समोरचा, तर त्यांना आपण नोटीस काढून त्या ठिकाणी दिवे यांनीच प्रयत्न केला दीड वर्ष, रणजित सावंत बसून घेतले आपण ते.
हो मी मी केलंय, मी मी आणि सावंत साहेब आहे.
ते मी सांगतो.
सगळं आहे, पण काढून नेले.
चोरून नेलाय म्हणतात, काय प्रकार आहे हा?
चालू दे विचारा
त्यांनी डिसमेंटल केले डिसमेंटल केले परत ते आपल्याला सबमिट केले. आपण ते जे सेंट्रलाइज स्क्रॅप काढलं होतं त्यामध्ये हे केले ते दिवे. आणि तिथं मग वेळ झाला त्यांच्याकडनं एक दीड वर्षानंतर रेल्वे स्टेशन समोरच्या हायमास्टला चार दिवे त्यांनी बसवले.
साहेब. बघा, एक दीड वर्षानंतर थोडासा विलंब झाला, चालू दिवे काढून नेले आणि थोडासा विलंब झाला, दीड वर्षानंतर बसवले. ते बी मी आंदोलन करणार म्हटल्यावर बसवलेत. त्या दिव्यासाठी भीक मागो आंदोलन करणार होतो तिथं, यांना पैसे मागणार होतो. काय करायला पाहिजे साहेब तुम्हीच सांगा. बर, स्पष्टपणे कंपनीने सांगितलं नगरसेवकांच्या घरात दिवे. महानगरपालिकेनं एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती नागरिकांनी तक्रारी करायचं म्हणून एक तुम्ही जाहीर केलेलं आहे.
माझा प्रश्न घ्यायचा आहे का?
माझ्याकडं इथं व्हॉट्सअप आहे, तीस तक्रार एकोणतीस वर्षात एक पाठी म्हणून टाकला नाही, पूर्ण झाली म्हणून नोंद काढलेली आहे. ते पण तुमच्याकडे पण आहे. हा, सगळं आहे. झालं, नील झालं. मला सांगा, हे जनतेला खुल्यात काढायचं नंतर नाही वाटत? माझ्या प्रश्नाचं उत्तर देता आलं तर द्या. जनतेला स्वच्छ खुल्यात काढण्याचा प्रकार आरोग्य विभागाचं तसंच आहे. गटर काढली, नील, पुन्हा दुसऱ्या दिवशी ते विचारते, असू दे हो, परत टाकायची. हे काय भानगड आहे? कशासाठी चाललंय सर? आणि जर का तिथं रस्ता झाला असेल तर एक तर मी महानगरपालिका हद्दीतली प्रॉपर्टी महापालिका नावावर करतो आणि ज्यानं नील केली त्यांनी किंमत कमीत कमी महापालिकेची नोकरी सोडावी. कशासाठी हो, कशासाठी काढला व्हॉट्सअप? सगळं आंधळं जळतंय, कुत्रं पीठ खाते साहेब. तुम्ही बिचारे काही करू शकत नाही. मी तुम्हाला खरं बिचारे म्हणतोय. आयुक्त असू द्या, उपायुक्त असू द्या, अडिशनल असू द्या, काय नाही हो, सगळं खाली वाट लावली आमची. आम्हाला मातीत घातलंय हो साहेब, मातीत घातलंय. तुम्ही जरा रस्त्यावर उतरा, तुम्हाला कळून येईल आम्हाला मातीत कसं घातलंय. या जनतेला मातीत घातलंय अधिकाऱ्यांनी. म्हणून मी स्वच्छ सांगतो, अधिकारशाही चालू आहे, लोकशाही नाही. आणि मी चॅलेंज देऊन सांगतो, अधिकारशाही चालू देणार नाही. जनतेला शान करणार, मी करणार. का करू नये सांगा. दोन मिनिटासाठी तुम्ही खाली उतरला तर जनता आहे हो. काय अवस्था आहे साहेब, घराच्या बाहेर पडू शकत नाही, घराच्या बाहेर पडू शकत नाहीत माणसं. चला माझ्यावर, नाही तुमच्या डोळ्यातनं पाणी आलं ना, गणपती राजाची शपथ तुम्हाला.
वाईट वाटेल, वाईट वाटेल, इतकी यातना भोगते ही जनता आणि भोतांड सगळं चाललंय. तक्रारी टाकायच्या, तक्रारी नील. आता अधिकाऱ्याला त्यानं फोन लावला, अधिकारी म्हणतो मी येत नाही. अरे मग कशाला एका एका अधिकाऱ्याला दहा दहा चार्ज देताय? अरे एक चार्ज एक चार्ज सांभाळायची लायकी नाही आणि एवढे चार्ज द्यायचे काय गरज आहे हो? भरा ना, कोणा तर घ्या. काय कामाचं हवे? माकडाच्या हातात काकडा दिल्यावर काय होणार? काय होणार? अहो ज्याचं काम त्यांनीच करायला पाहिजे. एक म्हण आहे गुजराती, जेनो काम तेनो करे तुझ्या करे गोता खाय. हा, ज्याचं काम त्यांनीच केलं पाहिजे ना. आयुक्त साहेब, आज आयुक्त या नात्याने मी तुमच्याशी बोलतोय, कारण चार्ज तुमच्याकडे आता. सांगा ना आम्ही काय करायला पाहिजे? एक I S officer मिळाले म्हणून आम्ही अभिनंदन करतोय, पण आमची वाट लावायचं काम या अधिकारी करताय, याच्याबद्दल काय? द्या पन्नास कोटी मला, मी रस्ते रस्ते करून दाखवतो. महापालिकेच्या हद्दीतले सगळे मुरमीकरण तर करतो, किमान चालत तर जाता येईल. पन्नास कोटीत सगळे रस्ते डबल. मंत्रालयात येतो मंजूर होऊन रस्ता साहेब. उत्तर मला मिळालं मगाशी तुमच्या समोर, मंत्रालयात मंजुरी आली. मंत्रालयात स्वप्न पडलं तो मागी टाकी बसला रस्ता करायचा आहे.
एक एक काम करा, जी आर बघा तो आणि मग तुम्ही हे करा.
मला जी आरचा काय संबंध नाही, माझा संबंध रस्त्याचा आहे, माझा संबंध महापालिकेचा आहे.
राहू द्या, शूटिंग बंद करा.
नाही नाही व्हिडिओ करणार अधिकार आहे बरं का. स्वप्न पडलं होय मंत्रालयात, तिथनं गेल्याशिवाय आलं काय एस्टिमेट? दान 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 चांगल्या रस्त्यावरती केली एस्टिमेट आणि पाठवली पन्नास कोटी. का शामरावनगरमध्ये नव्हते रस्ते, कुपवाडमध्ये नव्हते रस्ते? चला, माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, उद्या द्यावे मला, मी दोन चार रस्त्याला तुम्हाला घेऊन जातो. काही नाही, पुन्हा तुम्ही रस्ते करा म्हणून मी येतच नाही तुमच्याकडे, तुमचं मनच हलवल. या जनतेला वाली आहे की नाही? या जनतेला वाली तुम्ही आहात. आज आज आमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे तुमच्याशी भांडायचा. व्यक्तीच्या माझं कोणाशी भांडण नाही, मला खुर्चीशी भांडण आहे, तुमच्या पदाशी भांडण आहे. व्यक्तीच्या राहुल रोकडे माझे दुश्मन नाहीत, अगर माझे चव्हाण साहेब पण दुश्मन नाहीत, पण त्यांचं पद माझं दुश्मन आहे. त्यांच्या पदाशी लय भांडणार मी आणि जाताना चहा पाजणार त्यांना मी, तो माझा अधिकार आहे. बरोबर का चूक आहे साहेब? मी भूमिका सत्याची घेतो, मला काय कुठं काय स्टंटबाजी करायची नाही, मी सत्यानं चाललो.
मगाशी आपण जो पन्नास कोटीचा मुद्दा मांडला तर
हा बोला सर. मानलो
जे सांगतायत ना ते नावं लिहूनच येतात मंत्रालयात.
हा, नावं लिहून येतात तिथं मंत्रालयात, नावं त्यांना माहिती आहेत.
जी आर.
सांगलीतनं नावं गेली नाहीत साहेब. साहेब एक अडिशनल ऐकतात तुम्ही,
नाही नाही, आता ते काय करू शकतात?
ते काय करू शकत नाही. यादी दिली कुणी रोडची?
शाखा अभियंता, शाखा अभियंता, शाखा अभियंता.
अ करेक्ट, यादी दिली कोणी? तेच म्हणतो, मंत्र्याला स्वप्न पडलं. कोण आलं? हा, मग तेच कळ ना. वर्ण यादी आली पन्नास कोटी खर्च करा म्हणून, मग डांबरो डांबरी का खर्च केला?
कशाला पण बोलतो बोलतो.
माझा विषय पेंडिंग ठेवूया.
नाही, ऐकून घेतलंय आता.
मग निर्णय काय? लोकसंवाद आहे, माझ्याशी संवाद करा ना, मी लोक आहे, मला उत्तर द्या ना
सगळं संपलं असं बोलायचं तर आम्ही उत्तर देतो.
सर. मग लय प्रश्न आहेत, थांबा म्हणलं तर थांबतो,
नाही, तुम्ही थांबा, बाकी लोकांना थांबायला लागेल.
राहू दे, माझं बंद करतो. माझ्या घरापासला काहीच प्रॉब्लेम नाही, मी दुनियाचं म्हणतोय
हो, नाही नाही, मांडा मांडा, अगदी योग्य बोलायलाय, मांडा तुम्हाला.
बर का, माझ्या बसलं नाही.
नाही नाही, बसतो आम्ही, तुम्ही मांडा, काय विषय नाही.
अहो साहेब, साहेब ड्रेनेजची चर भरायला, ड्रेनेजची चर भरायला त्या आजोबा हॉटेलच्या पाठीमाग पंधरा का अठरा लाख रुपयाचं टेंडर आहे एकशे सत्तर मीटरला.
हो, आम्ही काम करतो.
बाबा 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 बाबा, एकशे सत्तर मीटरची चर भरायला, चर दहा फूट नव्हे, दोन फूट का दीड फूट उंचीनं पंधरा का अठरा लाखाचं टेंडर. अहो ते एस्टिमेट काढा आता आणि म्हणत त्यातली क्वांटिटी शिल्लक आहे. मग म्हणलं क्वांटिटी वापरायची कुठं? नगरसेवकाला विचारलं का? आई शपथ सांगावं, नगरसेवक कोण जिवंत आहे? कोण आहे का नगरसेवक? आहे का तुमच्याकडे कोण आहे महापालिकेला नगरसेवक कोण आहे विद्यमान? मग यांनी नगरसेवकाला विचारणार कुठल्या? मला जेही उत्तर देतोय नगरसेवक सांगणार. अहो एस्टिमेट असं असतं का? जाग्यावर चर एकशे सत्तर मीटर आणि एस्टिमेट पाचशे मीटर असतं का? आणि म्हणे त्याला विचारणार. हे म्हणजे काय माझ्याकडे ऍडव्हान्स भाजी मेथीची पेंडी एक लागणार, दहा पेंडी आणून ठेवलं तुम्ही कशाला कुजायला? काय समज आहे? कुठं टाकली ती? आता चला कशी कुजवल्या बघा. पंधरा लाख रुपयाचं टेंडर आहे एकशे सत्तर मीटरला.
काळी मारून टाकल्या सगळी त्याच्या फोटो.
आहे हो, लय आहे, लय आहे. म्हणून तर सांगतोय, महानगरपालिकेचा पैसा आमचे अधिकारी मातीत घालत आहेत, आहेत आणि आहेत. बोला.
किती दिवस आम्ही बघायचं, किती दिवस सहन करायचं? मी पोट तिडकीनं बोलतोय. का का आमच्या उरावर ही बसवायचे अधिकारी? मग कशासाठी एकशे सत्तर मीटरला पंधरा लाख रुपये? मी काढणारच आहे ते, मी नाही सोडणार. कोणी केलं सिमेंट? का ऍडिशनल केलं? जादा का केलं? का म्हण त्याची क्वांटिटी शिल्लक आहे. मी व्हिडिओ काढल्यानंतर क्वांटिटी शिल्लक, मी व्हिडिओ काढला नसता तर डायरेक्ट बिल कदाचित टाकलं पण असेल, टाकलं पण असेल साहेब, काय माहिती नाही, तुमची सही झाली असेल, काय माहिती तुम्हाला. हो तुम्ही काय करणार साहेब, काय वाचत बसणार ना तुम्ही? हे कुठं कुठं काय काय करतात माहित नाही हो. मग कशासाठी पाहिजे हे अधिकारी नको आहेत आम्हाला.
बोलू ना.
बोला, हा या बोला, घ्या माईक पाहिजे घ्या.
आता सचिन भाऊनी जे दोन विषय मांडलेत, एक विषय मांडलेला आहे आता जे काम चालू आहे माळी थिएटरपासून चांदणी चौकापर्यंत, तर तिथं सध्याचा तो रहदारीचा मुख्य शहरातला रस्ता आहे. तर त्या रस्त्याचा आपण पूर्वी चार ते पाच वर्षापूर्वी पूर्ण कस धरून आपण तो रस्ता केला होता. आता आपण रस्त्यावर थरावर थर किंवा हे काही करत नाही आहे सर. मिडलला आपण तीन मीटरनं बी एम धरला आणि एका लेअरमध्ये पूर्ण रस्त्याचं फक्त आपण स्ट्रेंथनिंग करतोय. हे पहिलं. मी माझं बोलतो, तेवढं एक केलेलं आहे.
आधी ऐकून घ्या, ऐकून घ्या आणि मग रिप्लाय.
आणि दुसरा जो विषय आहे, तुम्ही आला होता, डॉक्टर साहेब पण आले होते, शिंदे साहेब होते, त्या रस्त्याची जी चर आहे ती चर आपण ती मान्य केलेली नाहीये. आणि ऐका, तुम्ही जे क्वांटिटी शिल्लक राहिले म्हणता, ती देवगिरी हॉटेलचा जो समोरचा रस्ता होता तो आपण त्याच्यामध्ये धरला होता दोन्ही साईडच्या साईड पट्ट्या, पण मधल्या मिड टाइममध्ये पीडब्ल्यूडीने तो रस्ता केल्यामुळे ती क्वांटिटी शिल्लक राहिल्या. आपण ते अजून ते मान्य केलेलं ना, त्याचं बिल दिलेलं नाही, काही नाही. तुम्हाला तुम्ही आला होता, डॉक्टर साहेबांना माहिती आहे, बाजूचं अतिक्रमण काढायचं झालं होतं, ही वस्तुस्थिती आहे. बोला.
नाही रोकडे साहेब, तिथं कामाचा फलक आहे का?
साहेब साहेब हा
कदम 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 एक मिनिट म्हणून, कामाचा फलक आहे का? नाही. आता जे काम वाढलं कामाचा फलक आहे का? नाही. आज शासनाचा आदेश काय? पावसाळ्यात रस्ता करायचा आहे का? नाही. म्हणजे तुम्ही का करायला हे? आम्हाला नको आहे रस्ता साहेब तिथला.
तुम्ही वार्ड सभा घ्या ना,
हा कशासाठी?
रात्री
वार्डातल्या लोकांना विचारा काय पाहिजे नेमकं.
वार्डसभा घ्या ना तुम्ही.
बर साहेब, मदने साहेब, किती किती लाखाचं टेंडर होते आता जे चाललंय ते?
तुम्ही एकटं का ठरवताय?
कुठलं?
आता माई टाकीपर्यंत चाललेलं किती लाखाचं आहे?
ते तेवीस लाख रुपये.
हे बघा डॉक्टर साहेब, तेवीस लाखाचं टेंडर आहे ते, तेवीस लाख. साहेब आपली गाडी काढा महापालिकेची, काय फुटलं तुटलं तर मी देतो, बघा रस्ता चांगला आहे की नाही, माणसं जाऊ शकतात का नाही बघा.
नाही नाही, टू व्हीलर आमच्या रोकडे साहेब, टू व्हीलरवर यायचं तुम्ही.
मग ते तेवीस लाख गरिबांच्या कुठे दारात घाला की.
नाही नाही कदम, आपल्या आमच्या टू व्हीलरवर यायचं तुम्ही.
हा चला
म्हणजे कंबर समजत्या, मान समजत्या, असं करू नका.
चल नका.
असं काय नाही, ऐका,
सर, गंभीर विषय.
दोन मिनिटं.
मधने सांगितलं काम थांबवा म्हणून, पण काम लगेच सुरू केलं परत.
नाही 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 मी मी बोलतो दोन मिनिटं.
काय ते आमच्या लोकांचं काय करणार सांगा बरं.
सचिन भाऊ दोन मिनिटं बोलतो.
हा हा
त्यांनी आता जे म्हणले की नाही एस्टिमेट तुम्ही केली, प्रस्ताव वर पाठवला, तर हा जी आर सिटी इंजिनियर सरांना पण माहिती आहे, तत्कालीन आयुक्त साहेबांना पण माहिती आहे. राज्य शासनाचा जी आर आमच्याकडनं ह्या कुठल्याही रकमेचं एस्टिमेट केलं प्रस्ताव गेलेला नव्हता, आम्ही मान्यतेला पाठवलेला नव्हता.
प्रस्ताव गेलेला नव्हता.
अर्थ नियोजन अर्थमधून तिथनं अजितदादांच्या फंडातून डायरेक्ट जी आर आल्यानंतर आम्ही एस्टिमेट करून परत प्रस्ताव केलाय. आम्ही ह्याच्या अगोदर रस्ते आम्हाला जर सांगितलं असतं तुम्ही प्रस्ताव करा तर सगळ्यांच्या आम्हाला माहिती आहे भागात कुठं गरज आहे, त्या भागातले आम्ही रस्ते करून ते एस्टिमेट दिले होते, दिले असते. पण आम्हाला वरनच जी आर आज आलाय, आम्ही स्वतःहून हे रस्ते करायला कुठलेही दिलेले नाही.
चांगल्या रस्त्याला जी आर आला
हा तो वरून आलाय ना, आता ही राज्य शासनाकडून आल्यानंतर त्याची अंमलबजावणी आमच्या लेवलला केली आहे.
म्हणजे म्हणजे राज्य शासन चांगल्या रस्त्याला करा म्हणून तुम्हाला जी आर पाठवतं, मान्य आहे ना?
नाही नाही आता तुम्ही जे ऐका ऐका की बाबू, तुम्ही आमच्याशी आम्हाला त्याचं नाही, तुम्ही आमच्याशी भांडताय ना, ह्याच्यामध्ये आमची किती चूक आहे ते पण बघा की वरून जो आलाय त्याचं इम्प्लिमेंटेशन आम्ही इथं करतोय, आम्ही काही प्रस्ताव पाठवलेला नाही आहे.
मी शासनाला विचारतो या गोष्टीवर.